आणि काय नक्की परिस्थिती आहे रस्त्यावरची आता?
तुम्ही जर बघाल तर या ठिकाणी दरवर्षी पावसाळ्यात हाच मनस्ताप सहन करावा लागतोय. इथल्या आजूबाजूच्या गावांना जोडणारा हा मेन मुख्यतः रस्ता आहे. या रस्त्यावर सध्या जी वाहतूक परिस्थिती आहे ती खूपच बिकट होत चाललेली आहे. इथं जाणारी जी वाहतूक आहे ती खूप अतिशय धोकादायक पद्धतीनं आहे. तिथून जाणारे जे टू व्हीलर असतील, शाळकरी मुलं असतील किंवा येण्या जाणारे जे कामानिमित्त बाहेर पडणारे लोक आहेत त्यांच्यासाठी हे खूपच धोकादायक आहे. आणि प्रशासनाला विनंती राहील की तात्पुरत्या स्वरूपाची डागडुजी करण्याऐवजी कायमस्वरूपी या रस्त्याचा प्रश्न निकाली लावावा, हीच विनंती ग्रामस्थ म्हणून आम्ही करत आहोत.
किती वर्ष पूर्ण झाली त्या पुलाला?
या या पुलाचा साधारणतः शंभर वर्षापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे आणि हा पूल सुरुवातीपासूनच आता धोकादायक बनलेला आहे. याचं स्ट्रक्चरल ऑडिट झालंय का नाही याची माहिती कुणालाही नाही आहे आणि याची करावी, अन्यथा या पुलावर कितीतरी मोठ्या प्रमाणात असं जीवितहानी होऊ शकते, कारण हा पूलचा याच्यावरची रहदारी ही चोवीस तास असते.
या वर्षीच्या पावसाळी हंगामाने मोठी जोरदार बॅटिंग Satara जिल्ह्यामध्ये आपल्याला केलेली पाहायला मिळाली, परंतु या पावसाळ्यामध्ये Satara जिल्ह्यातील नद्यावरचे काही पूल या ठिकाणी मोठे दुरावस्था झालेली आपल्याला पाहायला मिळते. वर्षानुवर्ष विकासापासून वंचित असलेला म्हणजे शिरूर Satara राजमार्गापासून मार्गावरती असणारा वाडे फाट्याजवळचा जो वेण्णा नदीवरचा पूल आहे, या पुलावरती आपण सध्या आहोत. आपण पाहू शकतो या ठिकाणी मोठं खड्ड्याचं साम्राज्य आहे ते झालेलं आपल्याला एकूणच पाहायला मिळतंय. या ठिकाणी चार चाकी वाहन असतील किंवा दुचाकी स्वार असतील, या ठिकाणी आपली स्वतःची कसरत करून या ठिकाणी या पुलावरून प्रवास करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण पाहायला गेलं तर जे प्रशासनाच्या माध्यमातून जे काही टेंडर निघत आहेत किंवा जे दुरुस्तीचं काम सुरू असतं ते फक्त प्राथमिक पद्धतीनेच करताना आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी प्रशासन आहे ते कोणत्याही प्रकारचं लक्ष या पुलावर देत नसल्यामुळे या ठिकाणचे ग्रामस्थ देखील मोठ्या प्रमाणावर आक्रमक होऊन आंदोलनाचा पावित्र्य देखील या ठिकाणी घेत असतात, परंतु प्रशासनाने लवकरात लवकर लक्ष द्यावं तशी मागणी आहे ती या ठिकाणी स्थानिकांच्या वतीने होताना आपल्याला पाहायला मिळते. शंभरहून अधिक वर्ष या पुलाला पूर्ण झाले आहेत, तर या ठिकाणचं नवीन पूल बांधावा अशी मागणी देखील या ठिकाणचे स्थानिक नागरिक असतील किंवा प्रवासी असतील यांच्या माध्यमातून होताना आपल्याला पाहायला मिळते. ओमकार सोनारे, NavaRashtra, वाडे, Satara.